नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Palus शहराला औद्योगिकदृष्ट्या सक्षम बनवणे आणि सर्वसामान्यांच्या पाणी प्रश्नाचा कायमस्वरूपी निपटारा करणे या ठोस विकास आराखड्यासाठी काँग्रेस पक्षाने आम्हाला उमेदवारी दिली असून प्रभाग क्रमांक सात मधील सर्व उमेदवार घराघरात पोहोचत आहेत. या प्रचाराला नागरिकांकडून उत्तम असा प्रतिसाद मिळत असल्याचे मत सुहास पुदाले यांनी व्यक्त केले. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संजीवनी पुदाले यांच्याबरोबर प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार विक्रम पाटील व मनीषा गिरीश गोंदिल यांच्या प्रचाराने जोर पकडलाय. स्थानिक समस्या, मूलभूत सुविधा आणि भविष्यातील विकास दृष्टी समोर ठेवून काँग्रेस उमेदवार मतदारांशी संवाद साधत असून जनतेचा उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. काँग्रेसचे हे विकास केंद्रित धोरण आणि लोकाभिमुख भूमिका लक्षात घेता प्रभाग क्रमांक सात मध्ये पक्षाला भक्कम पाठबळ मिळत असल्याचे वातावरण तयार झाले.
या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सातमध्ये थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजीवनी सुहास पुदाले आणि प्रभागातील उमेदवार विक्रम दिलीप पाटील आणि मनीषा गिरीश गोंदिल वहिनी यांच्या प्रचारासाठी सर्व प्रभागातील नागरिकांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न <clears throat> संपुष्टात आला असून जुन्या योजनेतून पाणी देणे चालू आहे. भविष्यामध्ये राहिलेले काम पूर्ण करून वंचित भागाला पाणी देणे, त्याच पद्धतीनं स्वच्छता, आरोग्य, दिवाबत्ती या प्राथमिक सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीचे नियोजन करून पलूस शहर व्यापारी औद्योगिकदृष्ट्या देशाच्या नकाशावर ठळकपणाने जाणवावे या पद्धतीने जे स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी विश्वजित कदम साहेब आणि गावातील सर्व स्थानिक नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष भविष्यात काम करतील आणि पलूस स्वच्छ स्वच्छ सुंदर शहर निर्माण करतील एवढ्या विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.